नमस्कार, मी डॉक्टर दीपाली कुलकर्णी. माहिती व तंत्रज्ञान या क्षेत्राचा प्रभावीपणे उपयोग करून पशुपालन क्षेत्रामध्ये क्रांती घडवण्याच्या उद्देशाने केंद्र शासनाच्या पशुसंवर्धन विभागामार्फत एक अत्यंत उपयुक्त प्रणाली विकसित करण्यात आलेली आहे. या प्रकल्पाचे नाव आहे राष्ट्रीय डिजिटल पशुधन अभियान आणि जी प्रणाली तयार करण्यात आलेली आहे तिचं नाव आहे भारत पशुधन प्रणाली. ही प्रणाली अत्यंत सुटसुटीत असून या प्रणालीद्वारे देशातील सर्व पशुधनांना बारा अंकी टॅग क्रमांक देण्यात येत आहे. हा टॅग क्रमांक कानातील बिल्ल्यांच्या स्वरूपामध्ये देण्यात येत आहे. या टॅग क्रमांकाचा उपयोग असा की या टॅग क्रमांकाद्वारे प्रत्येक पशुधनाची अगदी त्याच्या जन्मतारखेपासूनची नोंद, तसेच त्याच्या पुढील आयुष्यातील प्रजनन किंवा पोषण, उपचार, त्यांना देण्यात आलेले लसीकरण या सर्वांच्या बाबतीत ज्या महत्त्वाच्या नोंदी आहेत त्या सगळ्या नोंदी आपल्याला या प्रणालीवर घेण्यात येत आहेत. याच प्रणालीचा एक भाग म्हणून खास पशुपालकांसाठी एकोणीसशे बासष्ट हे एक मोबाईल ॲप्लिकेशनसुद्धा तयार करण्यात आलेले आहे. या मोबाईल ॲप्लिकेशनद्वारे शेतकरी आपल्या पशुधनाशी संबंधित सर्व नोंदींच्या बाबी बघू शकतात. या एकोणीसशे बासष्ट या मोबाईल ॲप्लिकेशनचं उल्लेखनीय बाब म्हणजे यामध्ये वापरकर्त्याला म्हणजेच पशुपालकाला एक क्यू आर कोड देण्यात आलेला आहे आणि हा क्यू आर कोड हा त्याच्या पशुधनाच्या टॅग क्रमांकाशी संलग्न आहे. म्हणजेच भारत पशुधन या प्रणालीवर त्याच्या पशुधनासंबंधित ज्या काही नोंदी केलेल्या आहेत त्या सर्व नोंदी हा पशुपालक एकोणीसशे बासष्ट या ॲप्लिकेशनचा वापर करून स्वतः बघू शकतो. या प्रणालीमध्ये किंवा या मोबाईल ॲप्लिकेशनमध्ये पशुपालक हे त्यांच्या विचारांची डायरेक्टली देवाणघेवाण करू शकतात. तसेच केंद्र शासनाच्या महत्त्वाच्या सूचना किंवा पशुपालकांसाठी उपलब्ध करून देण्यात आलेल्या विविध सुविधा यांची माहितीही पशुपालक या ॲपद्वारे बघू शकतात. या व्यतिरिक्त आपल्या पशुधनाची खरेदी विक्री देखील या ॲपचा उपयोग करून पशुपालक करू शकतात. केंद्र शासनाच्या एकोणीसशे बासष्ट ही प्रणाली आणि भारत पशुधन ॲप यासोबतच राज्य शासनाचा पशुसंवर्धन विभाग देखील माहिती व तंत्रज्ञान क्षेत्राद्वारे पशुपालन क्षेत्रामध्ये विविध उपक्रम राबवित आहे. पशुसंवर्धन विभागामार्फत नुकतेच एक नवीन संकेतस्थळ विकसित करण्यात आलेले आहे, जे आहे D A H D dot Maharashtra dot G O V dot in. या संकेतस्थळावर पशुपालकांसाठी सर्व उपयुक्त बाबी जसे की दुग्ध उत्पादक मार्गदर्शिका, लसीकरणाची वेळापत्रके, विविध योजना, त्याबाबत असलेल्या मार्गदर्शक सूचना, योजनांना कुठे अर्ज करावा याविषयी सगळी माहिती सविस्तरपणे या संकेतस्थळावर पशुपालकांना उपलब्ध होणार आहे. या व्यतिरिक्त महाराष्ट्र शासनाच्या पशुसंवर्धन विभागाकडून ज्या वैयक्तिक लाभाच्या योजना राबवण्यात येतात त्या पारदर्शी पद्धतीने त्यामध्ये लाभार्थ्यांची निवड व्हावी या दृष्टिकोनातून लाभार्थी निवडीसाठी एक मोबाईल ॲप्लिकेशन आणि वेब ॲप्लिकेशन तयार करण्यात आलेले आहे, ज्याद्वारे दरवर्षी वैयक्तिक लाभाच्या योजनांमध्ये लाभार्थ्यांची निवड केली जाते. यामध्ये अर्जदार या प्रणालीवर अर्ज करू शकतात, कागदपत्रे अपलोड करू शकतात, आणि त्याच्यानंतर अंतिम यादीमध्ये आपला क्रमांक कितवा आहे याचीही माहिती त्यांना या संकेतस्थळाद्वारे उपलब्ध आहे. धन्यवाद.